नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. मी टेंभुर्णी येथील प्रत्येक गणेश मंडळ जे आहे ते अधिकृतपणे गणेश मंडळ आहेत अशा मुला मुलाखती घेतोय, ज्या त्यातून पहिला गणपती पहिल्या काळामध्ये कसा होता आणि आता श्री गणेशाचं स्वरूप कसं बदलत गेलं यासंबंधी जाणकार आहेत जे श्रीमंत महादेव गल्ली गणेश मंडळ असं संबोधलं जातं, ज्याचे आज शंभर वर्ष या मंडळाला पूर्ण झालेले आहेत. काही जुने बुजुर्ग आहेत, त्यांनी खरं तर ह्या शंभर वर्षापूर्वी कशा पद्धतीनं मंडळाची स्थापना केली होती आणि त्यावेळेस काय डी जे डॉल्बी जे पारंपरिक गणपती उत्सव कसा केला जायचा हा आपण या ठिकाणी विषय घेऊन आलेलो आहोत. आणि या प्रश्नाची जर मुलाखत जर ॲक्टिव्ह झाली, चांगली झाली तर त्याला आपण एम एस मराठीकडून शंभर टक्के बक्षीस तर देणारच आहे, कारण आपण बक्षीस जे देतोय तर खरं तर मंडळाला पुढे प्रोत्साहन मिळावं या उद्देशानं आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. नाना, काय सांगाल की तुमच्या काळामध्ये गणेश उत्सव कशा पद्धतीनं होता आणि तुम्ही कसे या मंडळाची स्थापना केली आणि कोण कोण होतं?
त्यावेळेस आमचं अकरा अकरा रुपये सभासद वर्गणी होती.
हां हां बर हां
कवा सत्तरच्या दरम्यान, सत्तर साली अकरा अकरा रुपये वर्गणी.
बर
तर ते अकरा रुपयात आमचं पाच पंचवीस जणात ह्यातलंच पैसे शिल्लक राहायचं.
बर वर्गणी किती व्हायची?
ठीक आहे, पंचवीस ते अकरा अकरा रुपयानं. तेव्हा खर्चच नव्हता ना.
अकरा अकरा रुपये. बर बर हां
बैलगाड्या सोंग बैलगाडीत काढायची, गणपती बैलगाडीत, आणि एक बँड लावायचा आपला.
हां बर
त्यावेळेस बँडला पंचवीस किंवा तीस रुपये द्यायचो आम्ही गावात वर्ग
बर किती कितीचा काळ होता ते?
सत्तरच्या आधी.
सत्तरच्या आधीचा.
हां,
मग आता या मंडळामध्ये पहिले एखादं कोण जुनं ज्याने मंडळ स्थापन केलं असं कोण होतं?
आता सगळी गेली आता.
सगळे तुम्ही पण या मंडळाचे सभासद आहात किंवा मंडळ श्रीमंत महादेव गल्ली पुढं नावारूपाला आलं तर आपण त्यावेळेस किस्सा एखादा का आहे की मंडळ बाबा कशा पद्धतीने राहिलं पाहिजे ना?
तर अडुसष्ट सा साली गे अकरा रुपये सभासद फी व- वर्गणी होती.
हम्म. सभासद किती होते?
अकरा रुपये सभासद प- ते अठ्ठावीस जण होते.
बर हां
हं. आणि त्याचे पैशामधून ते आम्हाला अं, तेच पैसे सरत नव्हते का तर बैलगाड्या कोण फुकट द्यायचे, कोण सोंग फुकट घ्यायचे, सगळे अ, क- क- आमचे कलाकारच त्यातले सोंग घ्यायचे.
बर हम्म. हम्म. बर
ह्या अशा पद्धतीनं गणपती आम्ही काढत होतो.
त्या काळामध्ये काय काय होतं असं पारंपरिक वाद्य वगैरे वाजवत होते का?
अं, ते सोंग होते
टच टच कर नुसतं.
अं, गणपतीचं आपण सो- सोंग आणायचे आपल्या इथून,
हां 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 बैलगाडीत.
ब बैलगाडीचे आणि मूर्त्या
हां हां हां
सा सांगलीवरून आणायचो आम्ही.
बर बर
आणि बाकीचे आपले गल्लीतलेच पोरं असायचे, बाया पोरी असायच्या सोंग घ्यायला.
सोंग घ्यायचं. बर
हं, अशा पद्धतीनं आम्ही करत.
त्या काळातील गणपती ना आत्ता गणपती काय वाटतंय, काय बदल झाला काय मध्ये?
जमीन आसमानचा फरक आता.
काय वाटतंय तरी, म्हणजे पहिले चांगलं होतं आता चांगलं होतं?
आता म्हणजे किती आता क- ब- ब- सगळं वाढलंच की आता. पहिलं तर पाचशे रुपयाच्या आतनं बाहेर व्हायचं, आता प- म- पा- पाच लाखा ला लाखापर्यंत गाठला. आता तीन लाख चार लाख रुपये खर्च होतो.
मग श्रीमंत महादेव गल्ली अजून मंडळ जे आहे ते अजून टिकून आहे.
स- अ- अजून भरपूर आहे, हाय ते तसेच आहे, ते कधी जात नाही.
नवीन पिढी नवीन पिढी
आता काय किती मागेल त्याचे पैसे देतात परत, मग कमी पडत नाही काय.
बर, मंडळ टिकून आहे.
टिकून आहे, मंगळ टिकून आहे.
नाना काय सांगाल, आपण पण जुने जाणते आहात, यामध्ये गणेशोत्सव पहिला कसा होता ना आता कसा आहे?
हां. नाही, पहिल्यापेक्षा आता एकदम चांगल्या पद्धतीनं हे होतं आहे ना.
बर.
काय नाही, टिपरी ही कुठलेही काय कार्यक्रम, जेवणाचे हे जे कार्यक्रम भरपूर असतात.
हम्म. बर
कुठलीच काही ना, जर चतुर्थीला जेवण असतं आणि सगळे मंडळातली लोक एकदम हे आहेत, उत्साह आहे त्यांना.
बर. उत्साही. बर.
काय हे सगळे मिळून मिसळून चांगल्या पद्धतीनं पार पाडतात.
ठीक.
कधी कुणाचं काही नसतं.
आता साहेब, आपण पण एक मुस्लिम असताना सुद्धा या गणेश मंडळामध्ये सक्रिय सहभाग असतो आपला, आणि हिंदू किंवा हिंदू किंवा काय म्हणतो मुस्लिम असा वाद कुठलाही नसतो आणि आपण सक्रिय यामध्ये सहभागी जे असतात, एक मंडळाला वेगळा आदर्श घडून गेला.
मी एकोणीसशे ब्याण्णवला महादेव गल्लीत राहायला आलो.
हम्म.
तेव्हापासून एक वर्ष असंच सहज म्हणजे सभासद म्हणून राहिलो.
हा.
त्र्याण्णवपासून दोन हजार आठ नऊपर्यंत खजिनदार म्हणून सर्वे सर्व मी माझ्याकडं सूत्र होती.
हम्म. बर.
कधीही कुठल्याही कशाचा कुठल्याही कुणी जर मंडळात काय असतं तर कोणाचं कशाबद्दल काही नाही.
हम्म. तर आत्ताची मिरवणूक आणि पहिले गणेशोत्सव आणि आत्ताच्या गणेशोत्सवमध्ये काय बदल होत गेला, काय वाटतं तुम्हाला?
बदल होत गेला, जसं जसं मीडिया आपलं हे बदललं तसं तसं ते आपलं हे बदलत गेलं, म्हणजे वाद्य आपलं बदलत गेलं, बँजो बँड बाहेरच्या आणण्याची परंपरा.
हा. हम्म.
पूर्वी आमच्या इथं डेकोरेशन होतं, विठ्ठल माझा रेकोळवाळा.
हम्म. हा, हा, हा.
तो शुक्रवारी सुद्धा आम्ही सं दिवसा बंद करायचो, पण शुक्रवारी बाजारला जे लोक येत होती ते लोक म्हणायचे दिवसासुद्धा चालू ठेवा.
हम्म. हम्म. बर.
तर असं ते मशिनरी होते, ते मशिनरी बंद होत्या, तर लोक आम्ही सुताराचा भैया आम्ही सगळे मिळून खाली असं मशिनरी होत्या दोऱ्या ओढून आपलं ते जोखा चालू करायचो.
हम्म. चालू करा.
अशी लोक होती. आणि इथं घरचे सगळे दहा दिवस कोण आपापल्या घरी जात नव्हती, कंटिन्यू मंडळापाशी बसून असायची.
बर.
पहाटे साडेतीन चारला झोपा जायची आणि परत सकाळी साडेसात आठला परत मंडळात राहायची अशी.
हम्म. तो उत्साह जरा कमी झाला.
तो उत्साह म्हणजे कमी झाला आहे, म्हणजे पूर्वीसारखी अशी लोक नव्हती अशी जास्त एवढं.
आता डीजे डॉल्बी आले, डीजे मुळे काय आपल्याला काय प्रतिक्रिया काय, असावा का नसावा?
नाही, डीजे नसावा.
नसावा. डीजे मुळे काय पारंपरिक वाद्य का असावं मंडळ
नाही लावत बी नाही आम्ही, नसावी. पारंपरिक वाद्य असावं, पण आता काय नवीन बँड आज बँजो.
बँड? तिसरी पिढी आहे असं आम्हाला कळलंय की तिसरी पुढे आणि पूजे की तुमच्याकडे आहे, तिसऱ्या पिढीचा अनुभव आहे आणि तुम्ही गणपतीची पूजा करताय, काय वाटतं साधारण?
दोन टाईम पूजा आरती चालू असते त्या.
बर.
हं. आणि तिसरी पिढी हा चालू आमची.
तिसरी पिढी आहे तर साधारण काय ह्यात मानधन वगैरे तुम्हाला मिळतंय का?
हं. भेटतं फक्त दहा दिवसात तेवढं भेटतं, वर्षाचं घेत नाही आपण.
दहा दिवसात देत घेत नाही, पण समाधानी वाटतं त्यात.
हं. समाधान आहे एकदम,
पहिला गणेशोत्सव आणि आता गणेशोत्सव काय फरक झाला का?
लय फरक आहे.
लय फरक आहे.
हां, पहिला जे होता पहिला चांगला होता, आता समजा वाद्य ही निघाले.
बर. अश्लील गाणे.
हां.
बर. तर भाऊ काय सांगाल की पहिला गणेशोत्सव आणि आत्ताचा गणेशोत्सव यामध्ये काय बदल गेला होत गेला आणि आपल्या मंडळाला आज शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत?
हां, शंभर वर्ष झाले पूर्ण.
हा.
काय मंडळ पहिल्यापासून सगळेच अं, सगळे म्हणजे सगळ्यांना मानपान देत, प्रत्येकजण भांडण नाही कुणाचं काय नाही, अं, एकदम रीतसर चालू कार्यक्रम चालू असतो सगळं व्यवस्थित.
हम्म. बरं बरं अं,
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंडळाला कुठला अध्यक्ष नाही.
क्या बात आहे. हां, आतापर्यंत
हां, सगळे कार्य सभासद सगळे अध्यक्ष, म्हणजे पहिल्यापासून शंभर वर्षात अध्यक्ष ही मंडळाला नाही.
बर एक झालं. काय वाटतं की पहिलं चांगलं होतं का आता चांगलं होतं गणपती उत्सव?
पहिलं प- पहिलं दिवसच भारी होते, आता काय सगळं.
पहिलं पाहिजे.
हं. आणि एकदम व्यवस्थित सगळं, एवढं दहा प्रत्येकजण कुणाचं म्हणजे गल्लीतली सगळी एका गोळ्या मिळानं सगळा कार्यक्रम व्यवस्थित पार पडतात. काय कोणाचं मतभेद नाहीत, कोणाचं काय नाही, विषय नाही, काय नाही.
गणेशोत्सव त्या काळातील आणि आजचा एकविसाव्या शतकातील काळानुसार हे मंडळ बदलत गेलं, गणपतीची रचना बदलत गेली आणि मंडळ पण बदलत गेली. तर आता काय सांगशील, एक यंग पिढी आहे, जुनं शंभर वर्षाचं आपलं मंडळ आहे आणि आता यामध्ये बदल होत गेला, काय वाटतं?
जुनं टी व्ही मोबाईल नव्हते, त्यामुळे सोंग चालू होती.
हम्म.
आता काळानुसार बदल झालेला आहे, त्यामुळं आता नाच गाणं, डी जे, बँजो, बँड हे आलं.
हम्म. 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 हम्म.
आता नवीन पिढीनं जर महिन्याला आम्ही जेवण चालू केलेलं आहे, जर चतुर्थीला हां ही बदल केलेला आहे आम्ही.
जेवण केलं म्हणजे दर चतुर्थीला जेवण चालू बदल केला. मग डीजे
आणि गव्हर्नमेंटनं आता डी जेवर जर राहिला प्रश्न डी जेचा, तर ती बंदी आलेलीच आहे त्याला.
बर, तरी सुद्धा वाजवलं जातोय, तरी सुद्धा कुठं वाजवलं?
हां नाही नाही वाजवलं नाही ना, ती खरकच आवाज त्याच्यावर बंदी आली ना आता,
हम्म. हम्म. बर, म्हणजे तरुण अं, म्हाताऱ्या माणसाला त्रास होतो त्याचा.
त्यामुळं तर आलं ना आता बंदी.
बर, मग डीजे असावा का नसावा?
डी जे नाही, डी जे आता बंदच होता झा झाले ना, गव्हर्नमेंटनं बंदच केलेलं आहे ना ती.
बर, मग असावा का नसावा?
नसावा डी जे.
ठीक आहे.
साधारणतः एकोणीसशे पंचवीस साली या गणपतीची स्थापना झाली.
हम्म.
तेव्हापासून ते जे जुने लोक होते त्यावेळेस पहिल्यांदा मंदिरामध्ये गणपती बसत होते.
हम्म.
त्यानंतर मंदिरामधला जो गणपती आहे त्यानंतर तिथल्या ज्या जुने लोक आहेत त्यांनी वर्गणी गोळा करून आळाच्या शेजारी एक गणपतीचं मंदिर बांधलं जुनं.
हम्म.
आणि त्या मंदिराच्या वरती परत जवळजवळ तीस ते पस्तीस वर्ष गणपती बसत होता.
हम्म.
त्यानंतर साधारणतः एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार साली ह्या नवीन मंदिराचा पायाभरणी झाली आणि ते मंदिर उभारल्यानंतर जो गणेशोत्सव जो मंदिराच्या वरती व्हायचा तो त्या प्रशस्त अशा मैदानामध्ये आला. आणि जुन्या काळात मला चांगलं आठवतं की मंडळाच्या वतीनं दहाव्या दिवशी जे देखावे असायचे ते अतिशय भव्य दिव्य असायचे. जसं की एकदा सूर्यरथ केला होता मंडळाच्या वतीनं, त्यावेळी शिवाजी भंडारे, परत अनिल वारे, त्यानंतर देवीदास भैया, हे बाकीचे जे लोक आहेत ना हे दहा दिवस आपदायचे ते सगळ्या गोष्टी करण्यासाठी. त्यानंतर इथं दहा दिवस देखावे असायचे, जसं की आता विठू माझा लेकरवाळा म्हणून एक देखावा झाला होता इथं. त्यानंतर सीताधर्मी कंप, त्यानंतर टिपऱ्याचा देखावा झाला होता. असे असंख्य देखावे मंडळातर्फे सादर केले होते. त्यानंतर स्वरूप बदलत गेलं, काळानुरूप देखावे बंद पडत गेले.
आता आजही अ, आमचं मंडळ कुठलंही डी जे लावत नाही, काय नाही. पारंपरिक पद्धतीनं जे जुनं आहे त्याप्रमाणे बँड आणि बँजो लावतात, त्याच्यावरच गणपतीची मिरवणूक निघते. आणि हे अ, गावातील सगळ्यात जुनं मंडळ आहे. तसेच नवसाला पावणारा गणपती म्हणून या अ, गणपतीची ख्याती आहे पंचक्रोशीमध्ये. दूरदूरून लोक या ठिकाणी नवस फेडण्यासाठी येतात. तसेच आता गणपतीला गोल्डन बाप्पा म्हणून पण नवीन नाव मिळालं आहे. आणि अ, टेंभुर्णी आणि पंचक्रोशीतल्या सगळ्याच लोकांची या गणपतीवरती श्रद्धा आहे. आणि भाविक भक्तांच्या अ, म्हणजे सगळ्यांच्या सहभागामुळे प्रत्येक चतुर्थीला इथं आनंदाचं कार्य केलं जातं. तसेच वर्षभर जे विविध उत्सव असतात ते सगळे इथं केले जातात. जसं की आता पालखी आली, कावडी आल्या किंवा बाकीच्या ज्या त्यावेळेस सरबत वाटप करणे असो काय असो, हे सगळे उत्सव इथे साजरे केले जातात. शिवरात्रीला भंडारा ठेवला जातो. हे बाकीचे उत्सव पण वर्षभर मंडळ करत असतं.
आता काय माहिती आहे का, हे जुन्या काळात जे लाईटीचा विषय असायचा तेव्हा बत्त्या धरल्यापासून बत्तीपासून ते आता उजेडापर्यंत हॉलेजनपर्यंत असा जे विषय होता ते वरच्यावर हळूहळू हळूहळू प्रगती होत गेली, काळानुसार बदल होत गेला. पण ह्या गल्लीत आमचं एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो, ह्या गल्लीमध्ये सर्व अक अठरा पगड समाज जे आहे हा गुण्या गोविंदा नांदत आहे. ज्यावेळेस गणेश उत्सव येतो त्यावेळेला सर्वजण एका जुटीनं, एका मनानं, एका दिलानं काम करतात. आणि एक विशेष असं आहे आमच्या मंडळाचं की या मंडळामध्ये कधीही भांडण, तंटा, कालवा असं न म्हणजे काहीच होत नाही. सर्वजण गुण्या गोविंदानं एकदम व्यवस्थितपणे हा गणेशोत्सव पार पाडतात. ह्याच्यामध्ये विविध स्पर्धा असते त्या, परंतु आता हे पावसाचं थोडं वातावरण असल्यामुळं स्पर्धा हे थोड्या आमच्या आम्ही थोड्या हे हे केलेल्या आहेत. परंतु जसं पाऊस कमी होईल, सामाजिक उपक्रम हा राबवणारा हा मंडळ आहे.
संदेश अ, द्यायचं म्हटलं तर एकच आहे की आत्ता कसं झालं माहिती आहे का, प्रत्येक अ, पहिलं कसं होतं आमच्या गावामध्ये हा एकमेव गणपती आहे. ह्या मंडळातून फुटून अनेक मंडळ तयार झालेत. त्यामुळं आता तुम्ही जसं म्हणता की काय सांगणं आहे की माझं सांगणं एकच आहे की जी आत्ताची नवीन पिढी आहे त्यांनी हा सण जो आहे तो एकीनं संस्कृत जपून करायचा आहे. अं, म्हणजे आता कसं झालं आहे, माझं मंडळ भारी का तुझं मंडळ भारी, माझा बेंजो भारी का तुझा बेंजो भारी, ही जी इरसर चालली ही केली नाही पाहिजे. एवढा एक माझा संदेश द्यायचा आहे.
ही चौथी पिढी आहे. आ पुजारी आहेत आहेत आमचे चौथे, आमच्या आज्या पंजापासनं हे चालू आलेले आहे सगळे मंदिराचे झालवटी सगळे करायचे आणि प्रत्येक चतुर्थीला जेवणही असते, त्यातच समाधान वाटतं.
खरं तर आम्ही पडत्या पावसामध्ये या ठिकाणी मुलाखती घेतोय. खरं तर गणेश भक्त आहे ते गणेश भक्त आपण एक दिवस मुलाखत घेतली म्हणून काय बिघडत नाही, परंतु गणेश मंडळ आहे ते दहा दिवस या ठिकाणी ऊन वारा पाऊस असेल, लाईट असेल, कुठलीही गोष्टीची तमा न करता फक्त मंडळ गणेशोत्सव कसा उत्साह झाला पाहिजे आणि जो परंपरा चालत आलेली आहे ते परंपरा पुढे गेली पाहिजे. काळानुसार मंडळ बदलत गेले, उत्साह बदलत गेला, उत्सव बदलत गेला, परंतु जुन्या आठवणी त्या मात्र तशाच आपल्या काळजामध्ये आहेत. असं हे श्रीमंत महादेव गल्ली गणेश मंडळ अजूनही या ठिकाणी शंभर वर्ष पूर्ण झाले. चा मिरवणूक सोहळा सुद्धा अतिशय पारंपरिक असतो आणि खेडेगाव पण टेंभुर्णीतल्या सत्तावीस खेड्यातील लोक हा सोहळा विसर्जनाची मिरवणूक बघण्यासाठी येत असतात. मी कॅमेरामन अण्णा पवारसह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.